महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या सर्व आघाडीतर्फे शिवजयंतीनिमित्त अभिवादन जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी. आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने धुळे शहरात भव्य जल्लोषात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात प्रामुख्याने महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या सर्व आघाडींतर्फे शिवजयंतीनिमित्त अभिवादन जयंती उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. तर धुळे शहरातील बॉम्बे लॉज चौकात महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या सर्व आघाडींच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस सुरुवातीला महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले, जयघोष करण्यात आला. तदनंतर या ठिकाणी आरती करण्यात आली. तदनंतर भव्य जल्लोष व्यक्त करण्यात आला. डीजेच्या तालावर नाचत गाजत सदर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी महादेव भैया परदेशी, मायादेवी परदेशी, नरेंद्र चौधरी, तुषार चौधरी, प्रमोद चौधरी, आनंद चौधरी, लोकेश थोरात, सागर वाघ, अनिल चौधरी, राजेंद्र चौधरी, छायाताई करंकाड, दीपाली चौधरी, रुपाली प्रमोद चौधरी, मनीषा राजेंद्र चौधरी, गीता चौधरी, वर्षा चौधरी, हेमलता चौधरी, अलका चौधरी आदी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. जय संताजी, जय भवानी, जय शिवाजी. आज बॉम्बे लॉज चौकात महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या सर्व आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करण्यात आलं. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून आमचे महादेव भैयाजी परदेशी आणि आमच्या भाभी परदेशी ताई उपस्थित होत्या आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज यांना भावपूर्ण वंदन केलं. जय भवानी, जय शिवाजी.
आज शिवाजी जयंती निमित्ताने प्रदेश तैलिक समाजाच्या वतीने आज बॉम्बे लॉज चौक येथे शिवाजी जयंती खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. आज 395व्या जयंतीच्या निमित्ताने आज विविध कार्यक्रमसुद्धा प्रदेश तैलिक समाजाच्या वतीने इथं घेण्यात आलेले होते. त्यांनी प्रदेश तैलिक समाजाच्या वतीने घेतलं असलं तरी शिवाजी महाराज 17 पगड जातींच्या बरोबर घेऊन चालले, त्याचप्रमाणे तेली प्रदेश समितीच्या वतीने सुद्धा विविध समाजाच्या घटकांना आज इथं आमंत्रित केलं आणि सर्वांनी मिळून हा उत्साहामध्ये शिवजयंतीचा कार्यक्रम पार पाडला, म्हणून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. शिवाजी महाराजांचा उद्देश होता तर 17 पगड जातींना घेऊन ते चालले, त्याप्रमाणे तैलिक महासंघाने सुद्धा आज सर्वांना हा मान सन्मान दिलेला आहे. मी तैलिक महासंघाचे खूप खूप आभार मानतो आणि आम्हाला त्यांच्या निमित्ताने शिवाजी महाराजांना वंदन करण्याची संधी मिळाली. जय शिवाजी, जय भवानी.